नमस्कार, यश बर्गे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण मराठी विषयाची तासिका म्हणजेच भाषा विषयाची 5वी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती मराठी येथील जाहिराती हा घटक शिकत आहोत. तर पहा, जाहिरात क्रमांक 1, त्वरा करा त्वरा करा त्वरा करा. पहा या ठिकाणी त्वरा करा त्वरा करा त्वरा करा उद्गारवाचक चिन्ह आलेला आहे. एकानेच जे शब्द एकाच व्यक्तीने बोललेला असतं त्यावेळेस उद्गारवाचक चिन्हाचा वापर होतो. त्वरा करा त्वरा करा त्वरा करा. शाळा होईल सुरू, गणवेश घ्यायला नका विसरू. आदर्श आदर्श गणवेश भांडार, डेक्कन जिमखाना, पुणे 4. खास ऑफर, निम्म्या किमतीत गणवेश. सर्व शाळांचे गणवेश मिळण्याचे एकमेव ठिकाण. आजच भेट द्या, आजच भेट द्या. 2 दिवसात गणवेश शिवून मिळेल. वार्षिक परीक्षेत 85% अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना फक्त सोबत गुणपत्रिकेची झेरॉक्स आवश्यक. गणवेशाचा प्रत्येकी फक्त एक संच. गणवेशाचा या ठिकाणी समजून घेत चला विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात समजून घ्यायची आहे आपणाला. यावर आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न सोडवूयात आपण. पहा, प्रश्न पहिला आहे, गुणपत्रिकेची झेरॉक्स जोडण्याची सक्ती का केली असावी? पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, शाळाबाह्य विद्यार्थी शोधण्याकरिता. पर्याय क्रमांक 2, पैसे मिळणार नाहीत म्हणून. पर्याय क्रमांक 3, प्रत्येक गणवेशाचा एक संच द्यायचा होता म्हणून. नाही तर 85% अधिक गुण मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना निम्म्या किमतीला गणवेश द्यायचा होता म्हणून. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांना निम्म्या किमतीमध्ये गणवेश द्यायचा होता. 85% अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना फक्त सोबत गुणपत्रिकेची झेरॉक्स आवश्यक होती. तर ती कशासाठी होती? त्यांना अर्ध्या म्हणजे निम्म्या म्हणजेच अर्धी किंमत, गणवेशाची जी पूर्ण किंमत आहे त्या अर्ध्या म्हणजेच निम्म्या किमतीला गणवेश द्यायचा होता म्हणून त्यांनी गुणपत्रिकेची झेरॉक्स जोडण्याची सक्ती या ठिकाणी केली असावी. म्हणून पर्याय क्रमांक काय येईल मग याचं उत्तर 4. यानंतर पहा पुढचा प्रश्न आपण पाहूयात.
या जाहिरातीत कोणती ऑफर देण्यात आली आहे? पूर्ण किमतीत गणवेश, निम्म्या किमतीत गणवेश, मोफत गणवेश, एकावर एक मोफत. सांगा बरं, जे विद्यार्थी लक्षपूर्वक जाहिरात वाचन केलेले आहे त्यांना या प्रश्नाचं उत्तर निश्चितच येणार आहे. पहा, या जाहिरातीत कोणती ऑफर देण्यात आलेली आहे? निम्म्या किमतीत गणवेश. निम्म्या किमतीत, पूर्ण किमतीत गणवेश आहे का? पहा, या ठिकाणी खास ऑफर, खास ऑफर या ठिकाणी लिहिलेला आहे. निम्म्या किमतीत गणवेश, या ठिकाणी निम्म्या किमतीत गणवेश देण्यात येणार आहे. मग या ठिकाणी आहे का पहा, पूर्ण किमतीत गणवेश, निम्म्या किमतीत गणवेश, मोफत गणवेश, एकावर एक मोफत. तर पहा, या ठिकाणी या जाहिरातीमध्ये जी ऑफर आहे निम्म्या किमतीत गणवेश असलेली ऑफर आहे, पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूयात. प्रश्न क्रमांक 3, ऑफर या शब्दाचा मराठीतील अर्थ कोणता? ऑफर या शब्दाचा मराठीतील अर्थ कोणता? मग अंदाज येईल का नाही? लगेच, लगेच म्हणजे लगे आता. भांडार, भांडार म्हणजे त्यांचं जे साहित्य आहे भांडार आहे. आदर्श गणवेश भांडार हे दुकानाचं नाव असतं. भांडार म्हणजे गणवेशाचे साठलेले जे गट्टे असतात कपड्यांचे त्याला आपण भांडार असं म्हणतो. वस्त्र भांडार असं म्हणतो ना, गणेश वस्त्र, आदर्श गणवेश भांडार. मग हे येणार नाही. ऑफर, ऑफर म्हणजेच संधी. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. मराठीमध्ये ऑफर या शब्दाचा संधी असा अर्थ होतो. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढची जाहिरात पाहू आपण. जाहिरात वाचन करण्या अगोदर आपण यावरील प्रश्न वाचन करून घेऊयात. प्रश्न पहिला आहे पहा, वरील जाहिरात कोणत्या वस्तू वापरण्याकरिता दिली आहे? प्लास्टिक पिशव्या, कापडी पिशवी, कागदी पिशव्या, सुती पिशव्या. प्रश्न दुसरा पहा, नमुना पिशवी कोठे पाहायला मिळेल? मोबाईलमध्ये, पर्याय क्रमांक 2 टेलिफोनमध्ये, पर्याय क्रमांक 3 दूरदर्शनवर, पर्याय क्रमांक 4 आहे शेजाऱ्यांकडे.
तिसरा प्रश्न, कागदी पिशव्या वापरल्यामुळे डॅश डॅश डॅश. पर्याय क्रमांक 1, पर्यावरण दूषित होईल. पर्याय क्रमांक 2, पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल. पर्याय क्रमांक 3 आहे, त्या लवकर फाटणार नाहीत. पर्याय क्रमांक 4, खूप पैसे वाचतील. तर या ठिकाणी आपण जाहिरात वाचन करून घेऊयात. पहा आपली दुसरी जाहिरात, प्लास्टिक हटवा पर्यावरण वाचवा. जाहिरात पहा, प्लास्टिक हटवा पर्यावरण वाचवा, प्लास्टिक पिशव्या रद्द करा, कागदी पिशव्यांचा वापर करा. उद्गारवाचक चिन्ह. विविध प्रकारच्या विविध आकारांच्या पातळ जाड कागदांच्या पिशव्या आम्ही तयार करतो. विविध प्रकारच्या विविध आकारांच्या पातळ जाड कागदांच्या पिशव्या आम्ही तयार करतो. विविध प्रसंगासाठी विविध उपयोगासाठी लागणाऱ्या पिशव्या आमच्याकडे उपलब्ध आहेत. फक्त एक फोन करा, हव्या त्या पिशव्या रास्त दरात घरपोच देऊ. आपला नंबर कळवा, व्हॉट्सअपवर सॅम्पल पहा. आपला नंबर कळवा आणि व्हॉट्सअपवर सॅम्पल पहा. संपर्क नंबर पहा, पिशवीवाले 02223451234 असा संपर्क क्रमांक आहे त्यांचा. तर पहा या ठिकाणी आपण जाहिरात लक्षपूर्वक वाचन केलेली आहे. यावरील प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. तर प्रश्न पहिला पहा आपला, वरील जाहिरात कोणत्या वस्तू वापरण्याकरिता दिली आहे? प्लास्टिक पिशव्या पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 कापडी पिशव्या, पर्याय क्रमांक 3 कागदी पिशव्या, पर्याय क्रमांक 4 आहे सुती पिशव्या. तर पहा या ठिकाणी प्लास्टिक पिशव्या हटवा पर्यावरण वाचवा असा संदेश दिलेला आहे, मग हे येणार नाही. कापडी पिशव्या हे पण नाही. कागदी पिशव्यांचा वापर करा, प्लास्टिक पिशव्या रद्द करा असं म्हणलेलं आहे बातमीमध्ये. तर पहा या ठिकाणी कागदी पिशव्या, सुती पिशव्यांचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे जाहिरातीमध्ये. तर कागदी पिशव्यांचा वापर करा, जाड पातळ कागदांच्या पिशव्यांचा वापर या ठिकाणी वस्तू वापरण्याकरता कागदी पिशव्यांची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. प्रश्न दुसरा पाहूयात. नमुना पिशवी कोठे पाहायला मिळेल? नमुना पिशवी कोठे पाहायला मिळेल? पर्याय क्रमांक 1 मोबाईलमध्ये, पर्याय क्रमांक 2 टेलिफोनमध्ये, पर्याय क्रमांक 3 दूरदर्शनवर, पर्याय क्रमांक 4 शेजाऱ्यांकडे. तर पहा या ठिकाणी हव्या त्या पिशव्या स्वस्त दरात घरपोच घेऊ, आपला नंबर कळवा, व्हॉट्सॲपवर सॅम्पल पहा. आपण व्हॉट्सअप कशावर वापरतो? मोबाईलमध्ये व्हॉट्सअप वापरतो. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर मिळेल. नमुना पिशवी आपणाला मोबाईलमध्ये पाहायला मिळेल. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 3, कागदी पिशव्या वापरल्यामुळे पर्याय पाहूया आपण. पर्याय क्रमांक 1 पर्यावरण दूषित होईल. पर्याय क्रमांक 2 पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल. पर्याय क्रमांक 3 त्या लवकर फाटणार नाहीत. पर्याय क्रमांक 4 खूप पैसे वाचतील. या प्रश्नाचं उत्तर येणं विद्यार्थ्यांकडून अपेक्षित आहे. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा या ठिकाणी पर्यावरण दूषित होईल. कागदी पिशव्या वापरल्यामुळे पर्यावरण दूषित होणार आहे का? नाही, चुकीचं आहे हे. पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल. पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. त्या लवकर फाटणार नाहीत, खूप पैसे वाचतील, हे तिन्ही पर्याय चुकीचे आहेत. पर्यावरण दूषित होण्यास मदत होईल हे पर्याय क्रमांक 2 जे आहे ते योग्य आहे. यानंतर पुढील आपण जाहिरात पाहूयात. पहा, जाहिरात नंबर 3 वरील आपण प्रश्न वाचन करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, वरील जाहिरातीतून पुढीलपैकी कोणता उद्देश साध्य होणार नाही? पर्याय क्रमांक 1 मुलांच्या कलागुणांना वाव मिळेल. पर्याय क्रमांक 2 अंध विद्यार्थ्यांच्या शाळेला मदत होईल. सर्वांना. पर्याय क्रमांक 3 सर्वांना आनंद मिळेल. पर्याय क्रमांक 4 आहे मुला मुलींना यातून काहीच फायदा मिळणार नाही.
पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 2, कला प्रदर्शन कोणत्या शाळेचे भरणार आहे? पर्याय क्रमांक 1 अंध विद्यार्थ्यांच्या शाळेचे, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य प्रशालेचे, पर्याय क्रमांक 3 मिरजमधील काही शाळांचे, पर्याय क्रमांक 4 मिरजमधील सर्व शाळांचे. असे पर्याय आहे. जाहिरात वाचन केल्यानंतर त्याचे उत्तर आपल्याला लक्षात येईल. प्रश्न क्रमांक 3, छोट्या कलाकारांना पुढीलपैकी कोणती दाद मिळणार नाही? पर्याय क्रमांक 1 टाळ्यांची, पर्याय क्रमांक 2 मदत पेटीत पैसे टाकण्याची, पर्याय क्रमांक 3 शाबासकीची आणि पर्याय क्रमांक 4 जे आहे मानधनाची. तर आपण जाहिरात वाचन करून घेऊयात, मग आपल्याला या ठिकाणी या प्रश्नांचे उत्तर देता येतील. जाहिरात क्रमांक 3, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल. हेडिंग काय आहे जाहिरातीची पहा. पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल. भव्य कला प्रदर्शन. मिरज येथील लोकमान्य प्रशालेतील मुलामुलींच्या कलागुणांचे प्रदर्शन. प्रदर्शनातील कलादालने, चित्रे, भरतकाम, रांगोळ्या, शिल्पकला, काष्टकला, शास्त्रीय प्रयोग, कागदकला, कोलाजकाम, विविध छंदांचे संग्रह. कला प्रदर्शनामध्ये एवढ्या वस्तू सामील आहेत विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या गोष्टी ज्या आहेत ते सामील आहेत. छोट्या कलावंतांच्या कलागुणांना दाद देण्यासाठी अवश्य भेट द्या. छोट्या कलावंतांच्या कलागुणांना दाद देण्यासाठी अवश्य भेट द्या. आवाहन पहा, विद्यार्थ्यांचे कौतुक करा. विद्यार्थ्यांचे कौतुक करा. मदत पेटीत पैसे टाका. अंध विद्यार्थ्यांच्या शाळेला मदत करा. दिनांक 12 नोव्हेंबर 2018, वेळ सकाळी 11 ते रात्री 7 वाजेपर्यंत. विशेष नोंद, यातून जमलेला निधी अंध विद्यार्थ्यांची शाळा मिरज यांना देण्यात येणार आहे. काय करा, विशेष नोंद काय आहे? यातून जमलेला जो निधी आहे अंध विद्यार्थ्यांची शाळा मिरज यांना देण्यात येणार आहे. तर पहा, या आपण जाहिरात लक्षपूर्वक वाचन केलेले आहे. मग आता प्रश्न आपण यावर सोडवायचे आहे त्या जाहिरातीवर. वरील जाहिरातीतून पुढीलपैकी कोणता उद्देश साध्य होणार नाही? मुलांच्या कलागुणांना वाव मिळेल हे उद्देश साध्य होतोय ना. अंध विद्यार्थ्यांच्या शाळेला मदत होईल हे पण उद्देश साध्य होते. सर्वांना आनंद मिळेल हे पण उद्देश साध्य होते ना. मग पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 मध्ये पहा, मुला मुलींना यातून काहीच फायदा मिळणार नाही. मुला मुलींना यातून काहीच फायदा मिळणार नाही. हे जे तीन उद्देश आहेत ते साध्य होणार आहेत. यातून मुला मुलींना काहीच फायदा होणार नाही, मिळणार नाही. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूयात. कला प्रदर्शन कोणत्या शाळेचे भरणार आहे? मग कला प्रदर्शन कोणत्या शाळेचे भरणार आहे विद्यार्थ्यांनो? अंध विद्यार्थ्यांच्या शाळेचे, लोकमान्य प्रशालेचे, मिरजमधील काही शाळांचे की मिरजमधील सर्व शाळांचे? सांगा बरं. ज्यांनी जाहिरात व्यवस्थित वाचन करत असताना लक्ष दिले आहे तर पहा या ठिकाणी मिरज येथील लोकमान्य प्रशालेतील मुलामुलींच्या कलागुणांचे प्रदर्शन या ठिकाणी होणार आहे. तर मग कोणत्या शाळेचे प्रदर्शन या ठिकाणी होईल? पर्याय क्रमांक 2. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांचं लक्ष आहे पहा या क्लासकडे. कला प्रदर्शन लोकमान्य प्रशाळा या शाळेचे भरणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. प्रश्न तिसरा पाहूयात. छोट्या कलाकारांना पुढीलपैकी कोणती दाद मिळणार नाही? पर्याय क्रमांक 1 टाळ्यांची, पर्याय क्रमांक 2 मतपेटीत पैसे टाकण्याची, पर्याय क्रमांक 3 शाबासकीची, पर्याय क्रमांक 4 मानधनाची. पहा या ठिकाणी छोटे जे कलाकार आहेत त्यांना पुढीलपैकी कोणती दाद मिळणार नाही. त्यांना काही कला सादर केल्यानंतर त्यांना काही टाळ्यांची तर दाद या ठिकाणी मिळणार आहे. टाळ्या त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी वाजणार आहेत. मदत पेटीत पैसे टाकण्याची सुद्धा त्यांना दाद आहे. शाबासकीची सुद्धा त्यांना दाद मिळणार आहे या ठिकाणी. तर मानधनाची जी आहे दाद या ठिकाणी त्यांना मिळणार नाही. मानधन त्यांना जे आहे, जे दान करणार आहेत लोक दानपेटीमध्ये, ते त्यांना या ठिकाणी छोट्या कलाकारांना याची दाद मिळणार नाही. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा व ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी या यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवरती मॅसेज करा. हा व्हॉट्सअप नंबर आहे 7588546308. या ठिकाणी आपण थांबणार आहोत. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.